आज खरं म्हणजे मुरली अण्णांनी त्यांचा सगळा प्रवास सांगितला. मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षामध्ये नेहमीच कार्यकर्ते आणि नेते घडवण्याचा विचार होतो. मी असेन, दादा असतील, आम्हालाही कोणीतरी कधीतरी घडवलं, संधी दिली, पुढे आणलं. आम्ही पण अगदी जमिनीवर काम करणारे, बूथचं काम करणारे, वॉर्डाचं काम करणारे कार्यकर्ते होतो. पण भारतीय जनता पक्षामध्ये कार्यकर्त्याला त्याची क्षमता बघून, त्याची कार्य करण्याची तडफ बघून वेगवेगळ्या वेळी संधी दिली जाते. आणि मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टी एकमेव अशी पार्टी आहे की जी पार्टी भविष्यामध्ये गुंतवणूक करते, पुढची पिढी तयार करत असते. आणि म्हणूनच मला असं वाटतं की आज या मंचावर जर आपण पाहिलं तर अनेक जण मुरली अण्णासहित आपल्याला असे दिसतील की जे पुढच्या पिढीचं प्रतिनिधित्व करतायत, पुढचे 20 वर्ष भारतीय जनता पक्ष जे चालवतील अशा प्रकारची मंडळी आपल्याला या मंचावर दिसते. हा विचार हा केवळ भारतीय जनता पक्षामध्ये होतो.